नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण आंब्याच्या रसातल्या ना पातोळ्या करतोय. त्यासाठी मी इथे ओलं खोबरं घेतलं आहे किसून, गूळ घेतला आहे, वेलची पावडर घेतली आहे, इथे आंब्याचा रस घेतला आहे आणि इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता पहिल्यांदा मी खोबरं, गूळ आणि आंब्याचा रस टाकून सारण भाजून घेते. मी आता अर्धा चमचा तूप टाकते. तूप गरम झालं आहे, खोबरं टाकून घेऊया. आणि गूळ आपण याला मिक्स करूया. गॅस थोडासा कमी करते मी आणि याला जरा व्यवस्थित आपण जसं मोदकाचं सारण कसं भाजतो तसंच भाजायचं. फक्त ह्याच्यामध्ये आपण आंब्याचा रस आणि वेलची पावडर तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण टाकतो मोदकामध्ये, तर ह्याच्यामध्ये मोद वेलची पावडर पण टाकायची. आता मी थोडं परतून घेते. आता आपण याच्यामध्ये आंब्याचा रस टाकूया. मोठे तीन चमचे आहेत हा. आणि एकदा करून बघा, खूप छान होतात हा. आमच्या कोकणात केलं जातं ही रेसिपी. आणि आपल्याला केळीची पानं लागतील, कारण हे केळीच्या पानामध्येच थापायच्या. आणि पीठ भिजवताना पण मी तुम्हाला दाखवते, उकड काढताना त्याच्यामध्ये पण थोडा मी फरक केला आहे. आता थोडी अर्धा चमचा वेलची पावडर टाकते. आणि आता हे सारण आपलं झालेलं आहे. मी आता हे काढून घेते. मंडळी, पीठ गरम होण्याचं, पीठ आपल्याला भिजवायचं आहे ना, त्यासाठी मी अंदाजाने ह्याच्यामध्ये पाणी टाकते. एक वाटी पीठ आहे.
पिठाला चांगली उकळी येऊन द्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मोदकाच्या पारीला मीठ पाहिजे ना त्या पिठाला तांदळाच्या, तर थोडंसं मीठ टाकायचं. आणि आता त्याला चांगली थोडी उकळी आली पाहिजे. मी थोडं जास्त पाणी टाकते, जर लागलं तर मग मी नको असेल तर मी काढून ठेवणार. हे आता उकळी आलेलं पाणी आहे ना, ते मी आधी थोडं काढून ठेवते, लागलं तर मी ह्यातलंच पाणी वापरणार. मी ह्याच्यात थोडं पाव चमचा तूप टाकते पाण्यामध्ये. आणि हा जो गर आहे ना, हा ऊस आंब्याचा रस, तो पण टाकायचा. म्हणजे दोन्हीकडे मी सेम घेतला आहे. त्याच्यात पण तीन साडेतीन चमचे घेतलं आणि ह्याच्यात पण तीन चमचे घेतले. आता ह्याला व्यवस्थित जरा शिजून द्यायचं. हेच तुम्हाला दाखवायचं होतं की मी थोडं पीठ आपलं नेहमीपेक्षा वेगळं भिजवते, म्हणजे आंब्याचा पल्प टाकून भिजवते मी. आता हे मी थोडंसं जरा उकळी येईपर्यंत शिजून घेते. आता आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेऊया आणि पटकन असं ढवळून घ्यायचं. आणि हे पीठ काय घट्ट नाही करायचं, कारण आपल्याला थापायचं आहे ना पानांवर. गॅस कमी करते मी. आता याला एक वाफ द्यायची. वाफ देण्यासाठी आपण ताटली ठेवूया दोन ते तीन मिनिटासाठी आणि गॅस कमी करायचा. आता आपण झाकण काढून बघूया. झालंय आपलं पीठ. आता मी गॅस बंद करून टाकते. हे बघा मंडळी, आता साधं पाणी घ्यायचं आणि पीठ आपल्या नेहमीच्या मोदकाच्या पिठासारखंच मळून घ्यायचं. आता मंडळी पीठ पण भिजून झालंय माझं आणि हे थोडे थोडे गोळे करून घेते मी.
आणि ॲक्च्युली हे ना हळदीच्या पानामध्ये करायचे असतात, पण इथे हळदीची पानं नाही आहेत म्हणून मी केळीच्या पानामध्ये करते. तर याला मी आता थोडं तेल लावून घेतलं आहे आणि असं तेलाचा हात घेऊन असं थोडंसं थापून घ्यायचं आणि जितकं होईल ना तेवढं पातळ करायचं. जाड केलं तरी काही हरकत नाही, जसं तुम्हाला पाहिजे असेल ना तसं. आपण याच्या अगोदर सुद्धा पातोळ्या दाखवल्या आहेत, पण त्या साध्या दाखवल्या आहेत, या आंब्याच्या रशामधले आहेत. आणि जास्त मोठ्या मोठ्या नाही करायच्या, छोट्या छोट्याच ठेवायच्या. आणि एका साईडला सारण भरून घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यावर हे पूर्ण पान असं फोल्ड करून घ्यायचं, सगळ्याकडून सगळीकडून दाबून घ्यायचं. हे बघा असं दिसतात त्या. हे बघा या प्रकारे करायच्या. हे बघा या प्रकारे दिसतात त्या. मग आता आपण अशाच सगळ्या करून घेऊया या. हे बघा मंडळी, सगळ्या करून झाल्यात. आता उकडायला ठेवते मी. आणि ह्या एकावर एक ठेवल्या ना तरी पण चालतात. हा, आता ह्यांना ठेवते मी उकडायला आणि मग उकडून झाल्यावर तुम्हाला दाखवते. ह्या बघा मंडळी, आपल्या पातोळ्या तयार झाल्या. मी तुम्हाला दाखवते उघडून. एकदम गरम गरम आहेत ना. ह्या बघा ह्यांचा कलर बघा, आपण आंब्याचा रस टाकलाय ना पिठामध्ये, त्यामुळे कलर पण एकदम छान आलाय. ही बघा दुसरी पण. आणि एकदम करायला सोपी आहे, काहीच अवघड नाही आहे. फक्त पाण्याचं प्रमाण जे आहे ना ते बरोबर घ्यायचं. पाण्याचं प्रमाण बरोबर झालं ना की पीठ पण व्यवस्थित भिजवलं जातं. या बघा मंडळी, अशा प्रकारे पातोळ्या आंब्याच्या रसातल्या तयार झाल्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.